श्रीला येतोय आपल्या रंगाबद्दल राग, Agastya ने काढली श्रीची समजूत. Colors Marathiवरील शो Abeer Gulalची कहाणी खूप जास्त इंटरेस्टिंग होत आहे. शोमध्ये आपल्याला रोजच हाय व्होल्टेज ड्रामा आणि सोबतच नवीन ट्विस्ट आणि टर्न्स बघायला मिळत आहेत आणि अशातच येणारा एपिसोड सुद्धा खूपच मजेदार असणार आहे, ज्या एपिसोडमध्ये आपण पुन्हा एकदा श्री आणि Agastyaच्या मैत्रीचा एक नवा अनुभव घेणार आहोत. हो, श्रीला आपल्या रंगाबद्दल येतोय राग, तिला आली आहे चीड आणि ती सरळ देवालाच करते प्रश्न की माझा रंग असा का बनवला. तिला आपल्या सावळ्या रंगावर चीड येताना दिसते आणि अशात तिची ही चीड कमी करण्याचा, तिचा राग कमी करण्याचा प्रयत्न करतोय Agastya आणि तिची काढतोय समजूत. Agastyaने दिलंय तिला फुलांचं उदाहरण. Agastya म्हणतो, या फुलांनी केला का विचार की त्यांना Agastyaवर पडायचा आहे की श्रीवर? त्यांनी विचार नाही केला तसंच आपणही लोकांचा विचार नको करूया, म्हणजे आयुष्य सुरळीत चालेल. त्यांच्याकडे लक्ष नाही दिलं तरच बरं आहे. आणि असं करून Agastyaने श्रीची समजूत काढली आहे आणि श्रीच्या चेहऱ्यावर हसू आणलं आहे. आता बघणं खूप महत्त्वाचं असणार आहे दोघांची ही मैत्री पुढे काय वळण घेते. तुम्ही किती एक्सायटेड आहात येणाऱ्या एपिसोडसाठी आम्हाला कॉमेंट करून नक्की कळवा. टेलिव्हिजन विश्वातील घडामोडी जाणून घेण्यासाठी टेलीगप्पाला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.